बस. Finally finally, oh my God. <laughs> So hey guys, welcome back to our YouTube channel आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललोत कुठे सांगू, आम्ही SPला चाललोत, पेनला, SP form हाऊसला. तर आमचा ना अचानक प्लॅन झाला आणि आता मी लेट पण निघालो, 10:30 वाजून तर गेले आता. सो आपण डायरेक्टली तिकडे जाऊन भेटूया. So bye bye, stay tuned. चला, आम्ही पोहोचलेलो आहे. कारण मी आता मध्ये शूट नाही केला, आम्ही ट्रॅव्हल करत होतो आणि जाम ट्रॅफिक होतं संडे त्याच्यामुळे. तर आता आम्ही इथून पेनला पोहोचलोय आणि SP फार्मच्या इथे आता आम्ही जाऊ आतमध्ये. सो आम्ही खूप वर्षांनी आलो तिथे, पहिली किती वर्ष आधी आलेलो, तर आता आलो खूप वर्षांनी. सो चला, तर इथे आम्ही तिकीट काढतोय.
मागची काच घे ना.
तिकीट वगैरे काढलं आणि पर पर्सन 1000 रुपये तिकीट आहे इथे. चांगल्या ठिकाणी अशी गाडी लाव. थोडासा पाऊस हवाय का? चला आपण पण नाश्ता करू, मला भूक लागले. गाडी काढताना, फोर व्हीलर वगैरे काढताना गाडी पार्किंग करतोय आता आम्ही कुठेतरी. तिथेच चांगलं होतं, इथे कशाला आलास?
अरे इकडे जवळ आपल्या मोबाईलवर ठेवायला सारखं का इकडे येऊ.
हा मग इथे,
गाडी आहे इथे, इथं लावूया.
इथे लावा.
मस्त आहे ना place.
Oh my God, I am finally it's here. So change वगैरे करायचं आम्हाला, नंतर करू ते. हे तिकीट ठेव पहिलं. नाश्ता असतो ना,
मस्त करू चल पहिला.
नाश्त्यासाठी आहे सगळं, म्हणजे जेवण नाश्ता वगैरे सगळं इथे त्या तिकीटमध्येच असतं, त्यांच्याकडूनच, त्यांच्या थ्रू असते सगळं जे असतं ते.
पाव घातले किती बोलले? पाव दे इथं.
काय काय
घेतली मग पाव याला टाइम जाईल 10 मिनिटं.
मिसळ आणि बुर्जी पण आहे इकडे, नॉनव्हेज. मग थांबायचं,
थांबूया पाव याला.
चेंज करून आलो असतो तोपर्यंत.
चल मग.
नाश्ता घेतोय. नको मला कांदा पण नाही आवडत, इडली घे त्यापेक्षा, तुला हव्यास तर घे. आणि हे काय आहे?
सांबार
इडली आणि सांबार.
घेऊ सांबार तुला नको.
तुला पाहिजे? नको मला पण. बस इथेच बस.
सो आता मी करतोय नाश्ता. आ
कांदा.
हा, कांदा आण. नाश्ता पण चांगला आहे. म्हणजे आम्ही आता मिसळ घेतली, पण मिसळ पण टेस्टी आहे. मला तो हा टाकसून आणला. पहिला आम्ही नाश्ता करतोय आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ. ई हे काय याच्यामध्ये? हे बघ.
नाच.
पाणी खोल नाही ना.
इकडे खोल तो बघ.
चप्पल बिप्पल आपल्या नीट काढायला. इथली चप्पल नको ना काढायला पाहिजे होती.
डिक्की जाऊन काढू. ये निमपूर राहील.
तर आम्ही आता ती वाली गोल गोल वाली राईड, रिंग वाली.
रिंगवाले. थोडा.
चक्कर लोक भिन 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 करायला.
माझं पण आहे.
मी लॉक नाही केली गाडी.
आता कुठं मोबाईल ठेवायला लागेल ना.
पहिला मी
ओय, परत ये. फुल गार वाटलं काय?
पूर्ण भिजलं होतं याच्यात. पूर्ण भिजलं होतं ना.
ए इथं जा, ते जा.
पहली दफा कोई पागल हुआ जाना मेरे.
आम्ही मोबाईल सेट करतो व्हिडिओ साठी, पण आमची व्हिडिओ हा आमचा अँगल आहे, कारण आमची व्हिडिओ करायला कोण नाही, कोण नाही तर आम्ही पाईप घेतला बघा.
पाईप घेतल्या, पाईप स्टँड.
आणि इथे मोबाईल ठेवून आम्ही व्हिडिओ शूट.
इथे राहतो उभी. हा
उभी कर, उभी कर आता, उभी.
चल. आता नाही का जिरा फुलदार. चल.
ही राईड केली, ती वाली पण झाली आमची, बेकार होती जामच, याची कंबर बिंबर आपडली. आणि आता आम्ही ही करायला चाललोय, ही पण जाम फास्ट येते. भीती वाटते मला जाम. ही हालते, हे बघा, हे बघा, हिला हो गे आपटील मी.
ना पडणार.
मोबाईल पकड तू, मला नाही जमणार.
ये लवकर,
तुझा पहिला
ये पटकन.
उभी कर व्हिडिओ, उभी उभी कर मोबाईल उभा.
उभी नको, हे बघ अशीच धरतो.
तू
थांब थांब,
माझ्या पायावर लाथ.
डोक्यात पडेल आता हिच्या. आलं. बेकार डेंजर पडते एकदम.
डेंजरस. मगाशी माझ्या डोक्यातच, मगाशी आता ही बादली भरते आणि पडते. मगाशी ये मेरे डोके में पडी. आता ह्याच्या बघूया पडते की नाही. भिजून भिजून ना कंटाळा आला आता. Finally finally, oh my God. <laughs> पूर्ण लोड येते ना असा. आणि हा इकडचा एरिया असा आहे पूर्ण, जे आम्ही पहिलेच सगळ्या स्लाइड केल्या या आणि नंतर आम्ही तिकडे गेलो. पहिलं सगळं आम्ही या केल्या. खूप मस्त आहे फिरण्यासारखं, भारी आहे एकदम. कुठली वाली?
ही बघ ती.
नाही, पण ती पण तीच होती, मला भीती वाटते.
तिथं पडता नाही तो, उलट मस्त आहे उलट. हो तिथं.
आ मस्त, ठीक आहे, चल. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. म्हणजे 5 वाजता बंद होता आणि आता मी वडापाव आणि चाय खातोय आणि पितोय. तर कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
खूप एन्जॉय.
आणि हा, आम्ही जाम मज्जा केली, मस्त गेला आमचा संडे. पण जाम काळा काळा दिसतोय चेहरा, चेहरा पूर्ण काळा झाला पाण्याने, तुम्हाला माहित आहे.
खाली पडली त्याच्यात.
तर आपला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बाय बाय. बाय कर, तेवढं तरी कर.
बाय.
<laughs>
गजा.